Dhananjay Munde.
Dhananjay Munde direct जवळ कसं गेलाय हा? अमोल खुने डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे.
तुम्हाला बोलले.
जवळच आहेत ना त्यो?
मामा.
हिट मधला आहे ना त्यो?
परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुने ते पाहिले. इथं परळीतले रती महारथी त्याच्या जवळचे वेगळं ठेवले त्यांनी आणि ह्या रूममध्ये गेलाय. मग त्या रूममध्ये ते 25 मिनिटं बोलत बसले. मग एकटा अमोल खुने आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं आहे ते. ते बीडचं आहे, बीडचं पोरगं आहे ते.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही, विषय नाही तर.
Dhananjay Munde.
Dhananjay Munde direct जवळ कसं गेलाय हा? अमोल खुने डायरेक्ट कसं गेला जवळ धनंजय मुंडेच्या?
काय ते अगोदरच
चार मधला आहे त्यो, चार आरोपी मधला आहे.
तुम्हाला बोलले.
जवळच आहेत ना त्यो?
मामा.
हिट मधला आहे ना त्यो?
परत सांगतो, माझे आणि धनंजय मुंडे ते वेगळ्या बाजूला अँगल राहिला. मी त्याच्याकडे दुसऱ्या गोष्टीसाठी गेलो. मी तिथं अमोल खुने ते पाहिले. इथं परळीतले रती महारथी त्याच्या जवळचे वेगळं ठेवले त्यांनी आणि ह्या रूममध्ये गेलाय. मग त्या रूममध्ये ते 25 मिनिटं बोलत बसले. मग एकटा अमोल खुने आणि तो कांचन आला बाहेर, ते गाडीत जाऊन बसले.
ते बीडचं आहे ते. ते बीडचं आहे, बीडचं पोरगं आहे ते.
कोण आहे? काय कॅरेक्टर?
नाही, विषय नाही तर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.